अवकाळी पावसाचा वीटभट्टी व्यावसायिकांना फटका, खालापूर तालुक्यात वीट उत्पादकांचे मोठे आर्थिक नुकसान. खालापूर तालुक्याला 2 दिवस वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले असून अचानक आलेल्या पावसाने वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठे नुकसान केल्याची माहिती खालापूर तालुका वीट उत्पादक संघटनेचे अध्यक्ष अजिम कर्जीकर यांनी दिली आहे. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात वीट तयार केली जाते. 2 दिवस पडलेल्या पावसामुळे वीट उत्पादकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. खालापूर तालुका आणि खोपोली शहराला सोमवारी आणि मंगळवारी दुपारी आलेल्या अवकाळी पावसाने चांगलेच झोडपून काढले. वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी गारांचा वर्षाव झाल्याने प्रचंड उकाड्याने हैराण झालेल्या लोकांना दिलासा मिळाला असला तरी अचानक आलेल्या पावसाने मोठे नुकसान केले आहे. अवकाळी पावसाने वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने वीटभट्टी व्यावसायिक चिंतेत सापडले आहेत. पावसाने वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठे नुकसान केल्याची माहिती खालापूर तालुका वीट उत्पादक संघटनेचे अध्यक्ष अजिम कर्जीकर यांनी दिली. 2 दिवस पडलेल्या पावसामुळे वीट उत्पादकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान नुकसान झालेल्या वीटभट्टी व्यावसायिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी अजिम कर्जीकर यांनी केली आहे. सोमवारप्रमाणेच मंगळवारीही खालापूर तालुक्यातील ग्रामीण भाग आणि खोपोली शहराला अवकाळी पावसाने झोडपले. अचानक पाऊस येत असल्याने अनेकांची तारांबळ उडाल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.